नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो आले पीक करणारे शेतकरी ते खूप अडचणीत आलेले शेतकरी मित्रांनो, कंदकूज आणि मूळसडमुळं, कारण की भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट हे बसलेले शेतकरी मित्रांनो. पूर्ण म्हणजे शेतकऱ्यांना मक्का पेरल्याशिवाय त्याच्यात पर्याय राहिलेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी या दिवसेंदिवस वाढतच आहे, कारण की टेम्परेचर पण 31 डिग्री सेल्सिअसच्या पुढे गेल्यामुळं पूर्ण जो प्लॉट आहे हा पूर्ण संकटात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. भरपूर शेतकऱ्यांचे भरपूर खर्च करून पण प्लॉटची जो कंट्रोल आहे ते आउट ऑफ होत चाललेला आहे. कुठेही पार प्लॉटवरती कंट्रोल मिळण्याची शक्यता राहिलेली नाही. तुम्ही बघू शकता प्लॉटची स्थिती किती खराब झालेली आहे. जवळपास हा शेतकरी मित्रांनो 60 ते 65% हा प्लॉट खराब झालेला आहे आतापर्यंत. आणि ह्या प्लॉटची स्थिती आधी जो पहिला एक मोठा पाऊस पडला शेतकरी मित्रांनो, त्याच्या या प्लॉटमध्ये पूर्ण पाणी वाहिलेलं होतं. पाणी वाहिल्यानंतर 10 ते 15 दिवसामध्येच प्लॉटमध्ये पूर्ण कंदकूज आली शेतकरी मित्रांनो. कंदकूज आल्यामुळं ह्या जे पूर्ण पाणी फिरल्यामुळं हा जे प्लॉट आहे आता कुठे पण स्पॉट सापडते त्याच्यामध्ये. आणि ती स्पॉटला पण औषधाची ड्रिंचिंग केली तरी पण ते स्पॉट थांबण्याचे कुठे आपल्याला शाश्वती नाही मिळते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आले पिकातले जे शेतकरी शेतकरी मित्रांनो ते खूप संकटात आलेले आहे. त्यांना आपण सध्या आता पुढचं नियोजन काय करावं, तर सध्या शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये भरपूर शेतकरी जे आले पीक खराब झालेले, जवळपास 50%च्या वरती जे शेतकऱ्यांचं आले पीक खराब झालेले शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्या आले पिकामध्ये खाली मक्काची लागवड करायला सुरुवात करायची. कारण की आपण जर आले पिकाच्या भरोश्यावरतीच राहिलो तर आपला यावर्षीचा लॉस हा वाढू शकतो. पण जर आपण मक्का पीक त्यामध्ये लागवड जर केली तर आपला जो लॉस आहे आपण कुठेतरी कमी करू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आले पिकामध्ये मक्का लागवड नक्की करायची आहे. धन्यवाद.